बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
पौष्टिक तृणधान्य महोत्सव म्हणजे मिलेट महोत्सव ज्याला आपण म्हणतोय, केंद्र शासनानं अत्यंत महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचे काही टार्गेटेड प्रोग्राम आहेत, त्याच्यामध्ये सर्वसामान्य माणसाच्या आरोग्याला अत्यंत चांगल्या पद्धतीनं आवश्यक असणाऱ्या अशा सर्व पौष्टिक आहारामध्ये या सगळ्या मिलेट महोत्सवाच्या निमित्तानं अत्यंत चांगल्या पद्धतीनं एक अतिशय चांगलं काम होणार आहे. यासाठी कृषी विभागाच्या वतीनं संपूर्ण देशभर अशा पद्धतीचे कार्यक्रम महोत्सवांच्या माध्यमातून प्रबोधन, प्रसिद्धी, प्रचार आणि लोकांच्या आचरणात आणि विशेषतः त्यांच्या आहारामध्ये सुद्धा या सगळ्या मिलेटचा उपयोग व्हावा याच उद्देशाने या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं आहे. राधानगरी तालुक्यामध्ये सुद्धा जिल्ह्यातल्या सर्व कृषी विभागाच्या वतीनं अत्यंत चांगल्या पद्धतीनं हा कार्यक्रम होतोय, ज्याचा उपयोग एका बाजूला सर्व शेतकऱ्यांच्यासाठी, कारण अलीकडच्या काळामध्ये ऊसाची शेती करण्याकडं, आर्थिक फायद्याची शेती करण्याकडं लोकांचा खूप कल असतो, पण जिथं काही पिकत नाही अशा ठिकाणी सुद्धा मिलेटला खूप महत्त्व आहे. मग ती नाचणी असेल, तृणधान्य सगळे असतील, ते अत्यंत चांगल्या पद्धतीने आर्थिकदृष्ट्या सुद्धा उपयुक्त असल्यामुळे शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी आणि सर्वसामान्य नागरिकांच्या आरोग्यासाठी आजचा कार्यक्रम खूप महत्त्वाचा आहे.